श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था Shirdi च्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी बुधवार दिनांक 9 जुलै ते शुक्रवार दिनांक 11 जुलै 2025 या काळात श्री गुरुपौर्णिमा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. श्री साईबाबा संस्थानकडून 1,66,272 भक्त मंडळ सभासदांना श्री गुरुपौर्णिमा उत्सवाच्या निमंत्रण पत्रिका पाठवण्यात आल्या असून 3,50,000 देणगीदार साईभक्तांना ईमेलद्वारे देखील आमंत्रित करण्यात आलं असल्याची माहिती श्री साईबाबा संस्थानचे CEO Goraksh Gadilkar यांनी म्हटलंय. श्री गुरुपौर्णिमा उत्सवाची तयारी पूर्ण झाली असून यंदाच्या वर्षी 3.5 लाख भाविक या गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त Shirdi त येणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त गुरुपौर्णिमेच्या मुख्य दिवशी प्रसिद्ध गायिका Anuradha Paudwal यांच्या भजनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या गुरुपौर्णिमा उत्सवाच्या नियोजनासंदर्भात अधिक माहिती CEO Goraksh Gadilkar यांनी दिली आहे.
श्री साईबाबा संस्थांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी 9 जुलै ते 11 जुलै या कालावधीमध्ये गुरुपौर्णिमा उत्सव जो आहे तो साजरा करण्यात येणार आहे. 9 जुलै रोजी जे आहे ते काकड आरतीनंतर जे आहे ते बाबांच्या प्रतिमेची मिरवणूक निघेल. त्यानंतर अखंड साई चरित्र जे आहे, वाचन जे आहे, पारायण जे आहे ते सुरू होईल. 10 जुलै जे आहे उत्सवाचा मुख्य दिवस आहे. त्या दिवशी जे आहे ते साई मंदिर जे आहे ते भक्तांसाठी रात्रभर दर्शनासाठी खुलं राहील. या कालावधीमध्ये जवळपास 3 ते 3.5 लाख साई भक्त जे आहे ते दर्शनासाठी येण्याची अपेक्षा आहे. त्या संदर्भाने सर्व तयारी जी आहे ती संस्थांच्या वतीने करण्यात आलेली आहे. काही तयारी चालू आहे. या 3 दिवसाच्या कालावधीमध्ये जे आहेत वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. उत्सवाच्या मुख्य दिवशी संध्याकाळी जे आहे ज्येष्ठ गायिका जे आहेत Anuradha Paudwal यांच्या भजन संध्येचा कार्यक्रम सुद्धा जो आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे. सर्व साई भक्तांनी जे आहे या गुरुपौर्णिमा उत्सवामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन या निमित्ताने मी करत आहे.